नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
रामू मास्तर तथा रामचंद्र बोटे तथा कैवल्याश्रमस्वामी यांचा जन्म कर्नाटक राज्यातील गोकाक ह्या गावी एका कुलसंपन्न ब्राम्हण कुटुंबामध्ये झाला. त्यांच्या घराण्यामध्ये घनपाठी ॐ भट हे दशग्रंथी ब्राम्हण त्या पंचक्रोशीमध्ये सर्वपरिचित होते. अशा बालकृष्ण भटांच्या आणि अन्नपूर्णाबाईंच्या पोटी रामू मास्तरांचा जन्म झाला. एके दिवशी सायंकाळी एक तेजःपुंज असा तेजस्वी साधुपुरुष अन्नपूर्णाबाईंच्या घरी आला. अन्नपूर्णाबाईंनी त्यांचे यथोचित मनोभावे स्वागत केले, आदरातिथ्य केले. त्यांच्या आदरातिथ्यावर प्रसन्न होऊन त्या साधू पुरुषाने अन्नपूर्णाबाईंना आशिर्वाद दिला की तुमच्या पोटी यथावकाश प्रभू रामचंद्रासारखाच एक तेजस्वी पुत्र जन्म घेईल, असा आशिर्वाद त्यांनी अन्नपूर्णाबाईस दिला. त्या साधू पुरुषाचा आशिर्वाद यथावकाश अन्नपूर्णाबाईस फलद्रूप झाला. त्यानुसार 23 जानेवारी 1857 रोजी अन्नपूर्णाबाईंच्या पोटी एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. ते तेजस्वी बालक म्हणजेच रामू मास्तर होय. जन्मताच हे बालक आपल्या मातेकडे पाहून खळखळा हसत असे. शिवाय ते प्रभू रामचंद्रासारखेच अतिशय तेजस्वी तेजपुंज दिसत असे. म्हणून त्या बालकाचे नाव सर्वांनी मिळून रामचंद्र असे ठेवले. रामचंद्र लहानपणी म्हणजे पाळण्यात असतानाच ओंकाराचा सतत जप करीत असे. पुढे यथावकाश 7व्या वर्षी त्यांचा उपनयन विधी झाला. त्यानंतर ते मुरगोड येथे शिवचिदंबर शास्त्री यांचा तपोभूमीत आणि कर्मभूमीत आले. तेथे त्यांनी योगाभ्यास, त्याचप्रमाणे नामस्मरण, धर्माभ्यास इत्यादी विविध बाबींचा अतिशय सखोल आणि चौफेर अभ्यास केला. त्या दरम्यान संकेश्वर येथील नरसिंह स्वामी यांचा भागवत सप्ताह सुरू होता. त्या भागवत सप्ताहामध्ये छोटा रामचंद्र उत्सुकतेने जात असे आणि अतिशय काळजीपूर्वक त्या भागवत सप्ताहामधील ज्ञानग्रहण करीत असे. रामचंद्राची ती आध्यात्मिक उत्सुकता, प्रगती पाहून मुरगोड वासियांना एक प्रकारे त्याच्याबद्दल अतिशय आदरभावना वाढीस लागली होती. त्या काळी वाहतुकीची साधनेही नव्हती, शिवाय दळणवळणासाठी रस्तेही नव्हते. अतिशय खडतर मार्गाने प्रवास करण्यास 14-15 वर्षाच्या पोरसौदा असलेल्या रामू मास्तरने अक्कलकोटकडे जाण्याचा ध्यास घेतला. कारण श्री स्वामी समर्थांना कधी भेटेल असे त्यांना झाले होते आणि त्यामुळे केवळ आणि केवळ श्री स्वामी समर्थांच्या भेटीच्या ध्यासाने हा पोरसौदा रामू मास्तर मजल दरमजल करीत अक्कलकोटच्या दिशेने जात होता. आणि जाताना जेथे कोठे संध्याकाळ होईल आणि जेथे आश्रय मिळेल तेथे ते थांबायचे. माधुकरी मागून जे काही मिळेल ते घ्यायचे, तेथेच थांबायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी ते अक्कलकोटकडे प्रस्थान करायचे. अशा तऱ्हेने अतिशय खडतर असा प्रवास रामू मास्तरांनी त्या काळात केवळ आणि केवळ श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीसाठी केला. 14-15 वर्षाचा रामू मास्तरसारखा पोरसौदा मुलगा श्री स्वामी समर्थांच्या भेटीच्या दिशेने अक्कलकोटकडे निघाला. त्या दरम्यान हजारो किलोमीटरच्या अंतर मजल दरमजल करीत ते पार करीत होते. रस्त्याने पंचक, अभंग, नामस्मरण आदी ते करत करत ते अंतर त्यांनी कसे पार केले तेही त्यांना कळले नाही आणि ते विजापूरला येऊन पोहोचले. तदनंतर त्यांना हिप्परगी ह्या गावी त्यांना एक ब्रह्मचारी भेटला.
व तेथेच त्यांना शिवचिदंबरम यांचे कुलदैवत म्हाळसाकांत यांचेही दर्शन घेतले. तदनंतर त्यांनी ते गाणगापूरकडे प्रस्थान करता झाले व गाणगापूरला येऊन पोहोचले. गाणगापुरात आलेला रामू मास्तर हे त्रिरात्री संगम स्नान आणि पादुका पूजन करीत असत. एके रात्री त्यांना स्वप्नदृष्टांत झाला आणि त्या स्वप्नदृष्टांतामध्ये साक्षात दत्तप्रभू श्री स्वामी समर्थ हे अवतीर्ण झाले आणि त्यांनी त्यास सांगितले की दिगंबर आणि चिदंबर एकच आहेत, जान बाळा, असे म्हणून त्यास प्रसाद दिला व आलिंगनही दिले. ह्यानंतर स्वप्नदृष्टांत संपल्यानंतर रामू मास्तर आनंद विभोर झाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी अक्कलकोटाकडे निघाले व अक्कलकोटला येऊन पोहोचले.